विठ्ठल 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 विठ्ठल.
माझ्या बालमित्रांनो, असा टाळ मृदंगाचा आवाज ऐकला की तुम्हाला काय आठवतं? बरोबर, पंढरपूरचे वारकरी. गळ्यात मृदंग अडकवून टाळाच्या साथीनं संतांचे अभंग गात गात पायी ते पंढरपूरची वाट चालतात. त्या भजनांच्या स्वरात मग्न झाले ना की त्यांना चालण्याचे श्रमसुद्धा जाणवत नाहीत. कित्येक दिवस ते मजल दर मजल करत करत पंढरपूरला आनंदाने पोचतात. दरवर्षी आषाढी एकादशीला पंढरपूरला जाणाऱ्या या वारकऱ्यांची गोष्ट आणि त्यांचे फोटो हे तुम्ही बघतच असाल. आपल्या चला ऐकूया गाऊया या गीतमालिकेतलं आजचं गाणं आहे असंच विठ्ठलाचं स्मरण करणारं. मग काय ऐकणार ना?
पहाटच्या पारी घ्यावं विठ्ठलाचं नाव. पहाटच्या पारी घ्यावं विठ्ठलाचं नाव. विठ्ठल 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 विठ्ठल. पहाटच्या पारी घ्यावं विठ्ठलाचं नाव. पडे मनाच्या अंगणी सडा समाजन. पडे मनाच्या अंगणी सडा समाजन. स्वच्छ घेई लिंपोनिया गोड हरिनाम. स्वच्छ घेई लिंपोनिया गोड हरिनाम. पळे क्रोध चिंता होई अंतर निर्मळ. पळे क्रोध चिंता होई अंतर निर्मळ. विठ्ठल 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 विठ्ठल. पहाटच्या पारी घ्यावं विठ्ठलाचं नाव.
सारविल्या अंगणात रेखिली रांगोळी, सारविल्या अंगणात रेखिली रांगोळी, तैशी रेखी मनी शुद्ध विचाराच्या ओळी, तैशी रेखी मनी शुद्ध विचाराच्या ओळी, सगुण रंग भरी त्यात गोड हरिनाम, सगुण रंग भरी त्यात गोड हरिनाम. विठ्ठल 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 विठ्ठल. पहाटच्या पारी घ्याव विठ्ठलाचं नाव, पहाटच्या पारी घ्याव विठ्ठलाचं नाव. विठ्ठल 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 विठ्ठल.